इथूनच चिंतामणी निघणार आहे. तर आपण थांबलो इथे. हे बघा, चिंचपोकळीचा चिंतामणी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तुम्ही हा खेतवाडीचा मोरया आहे, आता आलाय, पहिलाच आपल्याला गणपती बाप्पा भेटलाय तो. हे बघा, हा आहे प्रभादेवीचा गणराज, तुम्ही बघताय. हे बघा, हे बघा, कामोठ्याचा विघ्नहर्ता, हा पनवेल भागातलाच आहे आपल्या कामोठ्याचा विघ्नहर्ता. हे बघा, आता बघताय आपण खेतवाडीचा महाराजा, बॅलन्सिंग मूर्ती आहे बघा कशी. आजचा महाआगमन, 200+ गणपती निघणार आहेत, त्याच्यामधला हा एक. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. पुन्हा एकदा आपलं तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहे महाआगमन कव्हर करायला लालबागला. माझ्या पाठीमागं बघू शकता आमचा दोन दोन गणपती आहेत इकडे, ते आपण शूट केलेले आहेत. आणि आजचा ब्लॉग आपला खास असणार आहे, कारण आपले आज 10K complete झाले आहेत. आजची तारीख 17. हे सगळं मग आमचं दोघांचं यश नाही आहे, तर आपलं सगळ्यांचं यश आहे, कारण तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केलात आणि असंच पुढे सपोर्ट करा. आणि आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालं आहे. आता आपण आज बघणार आहोत सगळे गणपती, जेवढे आपल्याला कव्हर करता येणार आहेत तेवढे गणपती कव्हर करू. आणि तर चला तिकडे त्या साईडला बघताय, तिकडे पण बाप्पा आले आहेत. तर चला आपण आता भारत माता टॉकीजच्या इथे आहोत आणि इथून आता पुढे गणपती कव्हर करायला चाललोय. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग जाम भारी असणार आहे, कारण 101 गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
जेवढं जमेल तेवढं आगमन तुम्हाला दाखवणार.
तर चला जाऊया. एक आगमन म्हणायला गेलं तर काय खरं नाही. बैलगाडी घेतली, त्या बैलगाडीवरती बाप्पांना घेऊन जात आहेत. हे बघा, खाली मारुती राया दिसत आहेत आणि वरती बाप्पा.
हे बघा, कुठली मूर्ती आहे का माहिती नाही, पण भारी वाटते मूर्ती. ती धावाधाव होते आमची पण, कारण इकडून गणपती आले की तिकडं, तिकडून गणपती आले की इकडं. तर आता आपण पुढं चाललोय परेल साईडला, भारत माताच्या इथून, कारण त्या साईडून पण अजून इकडे यायला बाप्पा त्या हे नाही झालेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, अजून सुरुवात नाही झाले. तर या साईडून सुरुवात झाले. तर आपण आता कलागंजला चाललोय. तर चला जाऊया, समोर आपला बाप्पा आहे, तुम्हाला मी दाखवतो 2 मिनिट. बाप्पा बघताय तुम्ही, हा दक्षिण मुंबईचा राजा आहे या साईडला इथे. हे बघा, एकदम मनमोहक रूप आहे बाप्पाचा. हे बघा, ट्रॉली निघाले आहे. हे बघा, विजय असो दक्षिण मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची. ही गर्दी बघताय, अक्षरशः आता 11 वाजलेत आणि ही अशीच वाढत जाणार आहे, कारण चिंतामणीचं आगमन टायमिंग सांगितलं 12 वाजता. आता बघूया, हे सगळे डोळे जे लागलेत त्या कारखान्याकडे. हे बघा, ही गर्दी बघा, हळूहळू हळूहळू वाढेल, अक्षरशः पाय ठेवायला पण जागा राहणार नाही. या साईडला बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, महाराजांचा फ्लॅग आपला कसा चमकतोय बघा, फडकतोय. आणि तुम्हाला मी गर्दी दाखवतो 2 मिनिटं. बाप्पा 2 वाजता येणार आहे, पण गर्दी बघा. हे बघा, तिकडे तिथून आगमन होणार आहे तिथून, आणि हा क्राऊड आहे सगळा ते त्याच्या चिंतामणीसाठीच आहे. अक्षरशः मजबूत गर्दी. कॅमेरा वरती झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, कारण ढोल ताशाचा आवाज आला तसे सगळे चार्जेबल झालेत. हे फोर क्लिप आपल्यामध्ये येते, बघूया आपल्याला क्लिप भेटली तर घेऊ आपण पटकन.
हे तुम्ही गर्दी बघू शकता,
ओली गर्दी सगळी चिंतामणीच्या आगमनासाठी.
एवढी गर्दी सगळी ते चिंतामणीच्या आगमनासाठी आहे फक्त. आणि मी एकटी इथं वरती चढली आहे. पोलीस आले तर मला दणकवतील चांगले.
दादा दादा बाजूला ना.
ही गर्दी बघा, गर्दी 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 फक्त चिंतामणीसाठी आहे. हे बघा, 2025चा चिंतामणी. गणेश महाराज के पाऊस चालू झालाय आणि तुम्ही बघताय हळूहळू बाप्पा आपल्या जवळ येतोय. चेंबूरचा लाडका या. हे बघा, पावसाच्या धारा पडतात बाप्पांवरती. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चिंतामणी बाप्पा कव्हर केला आपण. आता तिथून परत जातो आपण कलागंधर्वला, कारण तिथे अजून बाप्पा निघतायत आणि चिंतामणीच्या इथं अक्षरशः गर्दी आहे. त्यामुळे आपण आपल्याला पाहिजे तर फुटेज आपल्याला भेटल्यात आणि आपण जाऊ आता बाकीच्या बाप्पा कव्हर करायला आणि शेवटला जर जमलंच तर मंडपाच्या इथे जाऊ. तर चला, हे बघा अजून एक बाप्पा आलेत, रथाधीश आहेत, रथावरती बसले आहेत. चिंतामणी तिकडे पुढे गेला ब्रिजच्या खाली आणि आता दुसरा बाप्पा कव्हर करूया आपण.
सब पब्लिक आ रही है ना जहाँ वहीं यहाँ साथ में हम लोग बाहर ही खड़े ही हैं, कहीं गए नहीं।
दादा, गणपतीचं नाव काय रे? कुठला?
नागदेवीचा महाराज.
नांदिवलीचा महाराज. हे बघा, बाप्पा बघताय, बाप्पाचं एकदम मनमोहक रूप आहे. रथावरती बसलेत, काय बॅलन्सिंग आहे हे बघू शकता. अजून एक बाप्पा बाहेर निघतायत. हे बघा कोणता आहे तो बघूया आपण, नेमप्लेट दिसत नाही. बाप्पाची मूर्ती आली आहे, पण पाऊस अक्षरशः जोरात आहे. हे पण खंडेरायासारखी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही बघताय आता अजून एक बाप्पा निघालाय आणि पावसाच्या धारा त्याच्यामध्येच पुढं पुढं बाप्पा सरकत चाललेत. हे बघा, अजून पण काय गर्दी कमी नाही झाली, कारण हळूहळू एक एक गणपती आता बाहेर पडतात. हे कलागंध आहे चिंचपोकळी चिंतामणी. चिंतामणी इथूनच बाहेर निघाला आणि यावेळेला त्यावेळेला मग अशी एवढी गर्दी होती की सांगता येत नाही, कारण यावेळेला या कार्यशाळेतून निघाला, यावेळेला भरपूर इथून गणपती निघाल्यात. तर आता का चिंचपोकळी चिंतामणी आता गेलाय ब्रिज खाली, तर जाऊया आपण आता थोडा वेळ तिकडे कव्हर करूया. बाप्पा आल्यात, हे बघा, हे बघा, हे बघा, शास्त्रीनगरचा, शास्त्रीनगर बॉईज, सांताक्रूजचा राजा. हे बघा, पाऊस आहे त्यामुळे त्याला मग कव्हर केलंय. छोटीशीच मूर्ती आहे पण भारी वाटते. हे बघा, कुर्ल्याचा सम्राट या साईडला बघताय तुम्ही. हे बघा, प्रभावळ पण मस्त आहे एकदम. फोर्टचा चिंतामणी हा बाप्पा बघताय तुम्ही, हा फोर्टचा चिंतामणी आहे. बऱ्यापैकी गणपती कव्हर केले आहेत, पण अक्षरशः पाऊस आहे आणि गर्दी भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही कव्हर करता आलं नाही, कारण मजबूत गर्दी आहे, मजबूत बेकार अक्षरशः. चिंतामणी ही पुढे गेलाय तरी लोकांना वाटतंय अजून चिंतामणी बाहेर येणार आहे, 4 वाजता येणार असं काय काय वाटतंय.
4 वाजता येणार आहेत असं लोकांना वाटतंय.
तर बघूया आपण आता जाऊया, जास्त कव्हर नाही करता आपण बाकीचे गणपती कव्हर करूया. तर चला कंटिन्यू राहा आपल्या बरोबर. बघा, बाप रे बाप, अक्षरशः बेकार. आपण तिकडं गणसंकुल आपला कलागंधर्वला होतो, पण इकडे ही गर्दी बघा, बाप रे बाप. बघूया, सगळ्यांचे कॅमेरा वरती झाले, तुम्ही बघू शकता बाप्पा आलाय. हे बघा, एक नंबर, एक नंबर मूर्ती अक्षरशः.
पब्लिक जरा पण नाही आळत आहे, तुम्ही बघताय. मोरया मोरया. ते बघा, हे बघा, चेंगरा चेंगरीचा माहोल आहे अक्षरशः. बाप्पा पुढे सडकला. किती मनमोहक रूप दिसतं बघा बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. आल्यात हे बघा. किती मनमोहक रूप आहे बघा बाप्पा. हे बघा. मस्त बाप्पा आहे बघा.
मोरया. अजून एक बाप्पा आले आहेत, लाईनशीर आहेत सगळे बाप्पा. हे बघा, कृष्णाच्या अवतारामध्ये आहेत. हे बघा, बाप रे बाप. हे छत्री बंद कर शिवसेना. मोरया. एक बाप्पा गेला गेला की दुसरा बाप्पा येतोय. गर्दी बघा अक्षरशः, बाप रे बाप. हे बघा, सगळ्यांच्या कॅमेऱ्यावरती होत आहेत अक्षरशः. हा बघा बाप्पा आलाय, एकदम मनमोहक रूप आहे बाप्पाचं. हे बघा, आणि विंचू वरती बसलेला बाप्पा आहे. हे बघा, बघताय तुम्ही. हे बघा, इकडे धक्काबुक्की होते पण कोण आपली जागा सोडायला मागत नाही. अजून एक बाप्पा आलाय, विठुरायाच्या रूपात आहे असं वाटतोय. हे बघा, गर्दी काय कमी होत नाहीये.
बॅलन्सिंग बघा, बॅलन्स बघा कसं आहे त्याचं, एक नंबर. पुढे जाऊ थोड्या वेळात आपण, एक साथ एकदा लाईनीत सगळे गणपती कव्हर करू. एक बाप्पा आलाय, पब्लिकचा जोश, हात वरती, कॅमेरे वरती, तुम्ही बघू शकता. वा, एक नंबर रूप आहे बाप्पाचं हे बघा. बऱ्यापैकी गणपती कव्हर केलेत आपण, आगमन पण. आता बघूया आपण थोडे पुढे जाऊया, गर्दीचा थोडा भाग होऊया अजून, कारण हे बघा ही अक्षरशः गर्दी दिसते. श्रावणीला नाचायचंय, ती म्हणते तिला नाचायचंय, आमचं पेंग्विन. तर चला नाचूया आपण, थोडा मजा घेऊया. तर चलो.
बघताय तुम्ही, उमरखिंडीचा राजा आहे. आता जाऊया आपण, त्याला कव्हर करूया. थांबा जरा. हा उमरखिंडीचा राजा, याला देव माझा उमरखिंडीचा तो हा आहे, हा बघा. परत एकदा चिंतामणी कव्हर करायला चाललो आपण. लालबागच्या पुढे गेला आता, तर चाललो आपण. तर परत एकदा चिंतामणी कव्हर करूया. चला जाऊया. यावेळेचं लालबागचं जसं हे आहे, डेकोरेशन आहे आणि आता चिंतामणी तिकडे पुढे आहे. आता जाऊया आपण आता चिंतामणी कव्हर. काय करते, जाऊया की नको? थांबा भाऊ, भाऊ.
हे बघा, हे सगळे कार्यकर्ते चिंतामणीचे. विजय असो. हा आपला बाप्पा इकडे चिंतामणी. 1000 सबस्क्रायबर झाले.
माझा काढा ना मागून एक.
आपण खूप मोठ्या प्रमाणात इथे वडापाव उपलब्ध केले. कोणी घाई गडबड करू नका. चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अर्थातच चिंचपोकळीचा चिंतामणी.
तर नमस्कार, तुम्ही आपल्या जेवढ्या सगळ्या व्हिडिओ बघितल्यात, आता एवढे गणपती आपण कव्हर केले आणि पाठीमागे पण आपल्या गिरगावचा महाराज येतोय. तर कसा वाटला ब्लॉग मला शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर सांगा, कारण भरपूर गणपती कव्हर केले, भरपूर मजा मस्ती केली, आम्ही नाचलोय, पण गर्दी खूप होती त्यामुळे जास्त काय कव्हर करताना आलं, कारण महाआगमन होता आज त्याच्यामुळे, आणि चिंतामणीची पण गर्दी भरपूर होती त्याच्यामुळे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चला.
मस्त आले.
आलाय तरी पण ही गर्दी बघा स्टेशनवरती. हा चिंचपोकळी स्टेशन आहे. हा बघा, ही गर्दी बघा. चल पुढे जाऊन आपल्याला.